हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा आपला आलेला आहे परत एकदा पार्सल. तर काय करायचं, पार्सल म्हणजे नाही का आता जास्त ऑनलाईन शॉपिंग चाललेली आहे, त्याच्यामुळं बघा ऑनलाईन शॉपिंग. तर मला खूप वेळ झाला ब्लॉग बनवायचा होता, मग मी बघा साडी वेअर केलेली आहे. तर म्हणजे नाही का ही साडी माझ्या भावाने घेतली, मी सेकंड टाइम घातली, पण रील्स बनवले पण ब्लॉग नाही बनवला. तर म्हटलं चला आज नवीन साडीवर असं मस्त रील्स बनवल्या आणि मग म्हटलं चला आपलं हे अनबॉक्स करूया बॉक्स. तर मी काय मागवलं, तर मी काय म्हणत होते, <laughs> हा आता पावसाळ्याचे दिवस आहे ना, मग हे खूप जरुरी होतं, खूप म्हणजे खूप नाही का असं कधी घ्यायचं असं झालं. आणि हे मागचे बघत आहात तर ते कपडे इग्नोर करा, <laughs> सगळ्यांच्या घरी आहेत. आणि ह्या साईडला हे बघा इकडे आहे ना, असं एवढा कॅमेरा क्लिअर नाही दिसत आहे, तर येईल आपल्याकडं पण आयफोन येईल लवकर येईल आहे ना. सबर का फल मीठा होत आहे असं म्हणतात, तर तसं आहे माझं. त्याच्यामुळं नाही का थोडंसं मी पहिल्यांदा माझ्या स्टँडवर ब्लॉग बनवते आणि मी खालून चार्जरच आणायला विसरले, तर मला खाली जायचा खूप कंटाळा आला. मी अशी साडी घातली, खाली जर गेलं म्हणते तेवढी नटून सटून कुठं झाली, <laughs> तर मी रील्स बनवायला नटलेली. तर आजकाल बायका पहिलं नाही का असं नटायच्या, सणवार आलं की आजकाल नाही का रील्स बनवायला नटतात. तर चला जाऊन द्या, ते आजकालची फॅशन आहे, आवड असते आहे ना. तर चला बघूया आपलं पार्सल काय आहे. तर बघा मी काही कैची नाही आणली, वरती आहे वरती, पण माझी केस कटिंगची आहे ती खराब होती, तर <laughs> असंच फाडूया. तर बघा आपली अशी मस्त मस्त मी काय मागवले बघूया. हे बघा हे मी मागवलेलं आहे हेअर ड्रायर. तर बघा ना कसा बॉक्स करून दिला हे बघा, असं असतं का कुठं. फिलिप्सची आहे बघा, मस्त ब्रँडेड. तर मग मला घ्यायची होती, खूप दिवस झाले खूप दिवस झाले घ्यायचं घ्यायचं म्हणते माझ्या मुलींसाठी. मी तर कधी वापरलं नाही, माझे केस छोटे आहेत लगेच सुकतात. मला काय पार्लरमध्ये मी यूज केलं, असं नाही की यूज केले, पहिले केले, पण आता मुलं मोठी झाली तर आता लागतात. हे बघा अशी मस्त, हे बघा बॉक्स कसा टाईप दिलाय. तर बघा इकडे आहे अशी मस्त मस्त आपली हेअर ड्रायर. तर बघा मी मस्त हे हेअर ड्रायर आहे साडे नऊशेचं. ओ my God, एवढीशी वस्तू साडे नऊशेची आहे. तर चला मला लागणार होती नाही का, म्हणून मी घेतली बरं का. तर माझ्या मुलींचे केस वगैरे सुकवायला असं मस्त. अरे यार निघाल म्हणजे हे आहे ना, बस बसवायला लागेल फास्ट, पण मला नाही का भीती वाटते, जोरात दाबायला लागतं. हे बघा, हे समोरचं जाऊन द्या. तर असं हेअरकट वगैरे केलं ना तेव्हाच लागतं, नाही तर असंच काम होऊन जातं. तर बघा, हे बघा असं मी खोलते. तर हेअर ड्रायर आहे साडे नऊशेचं. ओ my God. पण जाऊ द्या, मी नाही का असं खर्च मुलांसाठी नाही का, तरी पण हाऊस वाईफ म्हणल्यावर नाही का असं जरा बचत करायचं बघते ना. तर हे बघा, असं मस्त आपलं हेअर ड्रायर आलेलं आहे. तर चला आपण नाही का मी स्टँडला फोन लावलाय. आता मला वरती हा अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवाय. माझी मुलगी रोज म्हणते मम्मी मा तुझ्या फ्रेंडला दाखव ना, तर तुम्हाला दाखवते. मी वरतीच ठेवले, काल आणलंय तिचा. थांबा मी आले. तर बघा, काल माझ्या मुलीचा आलेला आहे फोटो. तर नाही का आषाढीला तिने नाही का हे केलेलं, साडी घातलेली. तर बघा काल तिचा दर आषाढीला असा फोटो, आता किती सारे फोटो झाले <laughs> तर असा फोटो आहे. तर बघा करून आणलाय मोठा, पण म्हटलं फ्रेम केलं आहे ना, तर मग माझं इन फ्युचर माझं घर झालं ना मोठं. हे पण माझं घरच आहे, पण माझं असं स्वप्न आहे बंगलो टाईप, तेव्हा मी तिकडे अशा सगळ्या फोटो फ्रेम करून लावेन. आता एवढ्या सारे फोटो आहेत पण मी लावत नाही, कारण नाही का माझ्या खालच्या टी व्हीच्या रूमला मोठ एवढा पंचावन्न इंची टी व्हीच आहे, पण फोटो कुठं लावायचा, मग पुरा भिंत भरतो, त्याच्यामुळे मी नाही लावत. तर हा हे माझ्या मुली बघा किती क्यूट दिसतंय, तोंड बघा असं केलं. हा हा फोटो काल आणलाय, म्हणली मम्मी कालच ब्लॉग बनव ना. मी म्हटलं बा उद्या बनवते. काल मी ब्लॉगच नाही बनवला, रात्री बनवला. तर चला हे ठेवून देते मी नाही का, आणि आपलं हेअर ड्रायर बघूया स्टार्ट करून. चला, पहिल्यांदा माझ्या स्टँडला मी ब्लॉग बनवला आहे फर्स्ट टाईम, पण त्याचं रिंग लाईटचं मी वर खालून चार्जरच नाही आणलं बघा. तर चला हे बघा तुम्हाला माझं बोर्ड दाखवते. वरती काय बोर्ड लागत नाही, एकच बोर्ड आहे आणि त्याचं पण बघा मी हलकाय केले. आणि हे बोर्ड तुम्हाला मी बघा उलटं लागले, ह्याच्यामध्ये असे मध्ये असे बघा असे भजन लागतात. तर खूप घर फ्रेश, खाली टी व्ही आहे, वरती काय नाही म्हणून मी हे वरती लावले. तर बघा चला आपले आता हेअर डायर स्टार्ट करून घेऊ. तर चलो तर बघूया आपला हेअर डायर आज कसा मस्त मस्त असा. मी आज नाही का हेअर पण धुतलेत माहिती आहे, तर मला खूप असं केस हे करायला आवडतं. मी पार्लरला शिकायला जायचे ना पहिलं, पहिला का कोर्स केला होता ना मी, तिकडे सारखं हे करायचे. वाव झाला चालू. हे बघा असं मस्त केस एकदम सिल्की सिल्की होतात माहिती का. पण माझ्या एक हातात फोन आहे ना, एका हातात फोन आहे ना, त्याच्यामुळे मला नाही का असं असं करून मस्त केस एकदम मस्त होतात. तर बघा झालेला आहे आपला मस्त असा, भारी आहे, क्वालिटी भारी आहे. हे बघा ह्या साईडला कमी जास्त पण असतं ना. <laughs> माझं पार्लर झाले तर म्हणताल तुमचं पार्लर झालंय ना, तर हो माझं पार्लर झाले. तर बघा मस्त वाटतं. हे रील्स बनवायला पण बरं आहे. तर चला चांगला आहे, मस्त आहे. तर पैसे पण असे दिलेत ना आपण, आहे ना. बघा मी माझ्या बेडवर ठेवते बाबा तुटन. तर चलो मी काय म्हणत होते.